Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. नाईन्थ स्टँडर्डचा सेट हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे आणि सेटमधला वेगवेगळ्या कन्सेप्ट आपण इथे क्लिअर करतो आहोत. तर आज आपण बघणार आहोत the very important concept of this set, that is union of two sets. आता union of the two set म्हणजे काय आपण समजून घेऊया. Union of two sets. आता युनियन आपण बघितलं असेल, कामगारांची काय असते युनियन, संघटना असते. युनियन म्हणजे काय? एकत्रित येणं. युनियन म्हणजे काय? एकत्रित येणं, याला आपण युनियन म्हणत असतो. मग तसं सेटच्या बाबतीत पण आहे. मग union of the two set आपण काय म्हणणार? जेव्हा ए आणि बी मधले सगळे एलिमेंट्स आपण एकत्रित लिहितो त्याला काय म्हणणार आहे आपण? Union of the set. Let A and B are the two set, then the set of all the element of set A and uh, set uh, the element in the B uh, together called as the union of the set. ठीक आहे. सो डेफिनेशन पण तुम्हाला सांगते आणि A union set B union कसं लिहायचं हे पण सांगते. समजा आपला से ए ए दिलेला आहे, समजा एमध्ये तुम्हाला दिलेला आहे की समजा दिले मायनस थ्री दिलेले, मायनस फाय म्हणजे इंटीजर्स आपण घेतले इन शॉर्ट, मायनस वन दिलेला आहे आणि झिरो दिलेला आहे. कशामध्ये? तुमच्या सेट एमध्ये दिलेला आहे. त्यानंतर सेट बी दिलेला आहे. सेट बीमध्ये तुम्हाला झिरो आणि फाय हे दोनच दिलेलं आहे. झिरो फाय आणि समजा आपण अजून एक घेऊया थ्री दिलेला आहे. मग आता आपल्याला काय करायचं? A union B, A union B. आता युनियनचा बघा, काही विद्यार्थ्यांचं बऱ्याच वेळेस काय होत असतं, इथे कन्फ्युजन होत असतं आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचं इथे खूप असा संभ्रम निर्माण होत असतं की आता इथे काय करायचं, हा यू म्हणजे काय आणि हा यू म्हणजे काय, उलटा यू आणि उभा यू. जर उल उभा यू असेल तर तो यू ए युनियन बी असतो, म्हणजे दोघां दोघांचे मिळून एकत्रित लिहायचे असतात. आणि ए इंटरसेक्शन बी म्हणजे दोघांमध्ये काय कॉमन आहे, इंटरसेक्शन म्हणजे काय कॉमन काय आहे ते लिहायचे. मग आता ए युनियन बी म्हणजे काय येणार आहे तुमचे, हे सगळे मिळून ए मधले आणि बी मधले मिळून सगळे एकत्रित येणार आहे. मग आता जर नंबर लाईन आपण लिहायला सुरुवात केली तर आपण इथे झिरो लिहित असतो, या साईडला आपण पॉझिटिव्ह नंबर, मग पॉझिटिव्ह नंबर कोणते थ्री आणि फाय लिहिले, इकडच्या साईडला आपण नेगेटिव्ह नंबर लिहितो मायनस वन, मग मायनस थ्री, मग मायनस फाईव्ह. सो अशा पद्धतीने ए युनियन बी काय आलं तुमचं minus five, minus three, minus one, zero, three आणि फाय, हे काय आलं तुमचे ए युनियन बी. म्हणजे याच्यावरून काय तुम्हाला समजलं, A union B is equal to B union A. म्हणजे ए मधले सगळे घटक बी मध्ये प्रेझेंट आहे, बी मधले सगळे घटक ए मध्ये प्रेझेंट आहे, तेव्हा आपण ए युनियन बी किंवा बी युनियन ए हे अशा पद्धतीने म्हणू शकतो, is equal to B union A आपण म्हणू शकतो. आता हेच आपण व्हेन डायग्राम की आपले जे जॉन when आहे त्यांनी प्रत्येक जी कन्सेप्ट आहे ती डायग्रामच्या फॉर्ममध्ये कशा पद्धतीने रिप्रेझेंट करायचं हे शिकवलेलं आहे. मग आता हे युनियन ऑफ the set ही कन्सेप्टसुद्धा आपण व्हेन डायग्रामच्या साहाय्याने शिकून घेऊया. मग आता समजा हा तुमचा सेट ए आहे, हा सेट काय आहे तुमचा बी आहे.
सेट ए आणि हे काय आहे? बी आहे. का दाखवले अशा याच्यामध्ये मी इंटरसेक्शनसाठी का दाखवलं? कारण या दोघांमध्ये कॉमन पण आहे. काय? झिरो इथे कॉमन आहे, इथे पण काय आलं तुमचं? झिरो आलेलं आहे, म्हणून झिरो कॉमन आला, म्हणून इथे आपण काय केलं, पहिले कॉमन लिहून घ्यायचं आहे. एमध्ये काय उरला? एमध्ये तुमचं मायनस थ्री आहे, मायनस फाय आहे, मायनस वन, झिरो लिहायची गरज नाही, ऑलरेडी आहे. बीमध्ये काय आहे? झिरो, झिरो ऑलरेडी लिहिलेलं आहे. काय लिहिलं? फाय आणि थ्री. आणि हेच A union B, A union म्हणजे या दोघांचं मिळून जो सेट बनतो त्याला काय म्हणतो आपण? A union B, union of the two set. Let A and B are two given set, then set of all the element of set A and set B is called as the union of the two set and it is written as A union B. कसं लिहिणार? ए युनियन बी असं लिहिणार आहात. याला कसं वाचणार? ए इंटरसेक्शन, उलटा यू असेल तर ए इंटरसेक्शन बी. मग याच्यामध्ये ए युनियन बी म्हटलं की तुमचं हे सगळं येणार आणि ए इंटरसेक्शन बी म्हणजे काय येणार तुमचं? फक्त झिरो येणार, कारण झिरो काय आहे त्याच्यामध्ये? कॉमन आहे. आता ह्या सगळ्या ज्या कन्सेप्ट आहे त्या छानपैकी आपण अजून एक स्पेशल एक्झाम्पलने समजून घेणार आहोत, पण त्याच्या अगोदर अजून एक कन्सेप्ट आहे ती क्लिअर करूया. Student, union of the two sets he definition आली ती तुम्ही अशा पद्धतीने लिहिल्या. A set which consisting of all the element of set A and all the element of set B. Set A मधले सगळे इलेमेंट आणि सेट बी मधले सगळे जे इलेमेंट्स आहे त्याच्या मिळून जो सेट बनतो त्याला युनियन ऑफ the set म्हणत असतो. ठीक आहे, I think तुम्हाला क्लिअर झालं असेल. एक महत्त्वाची कन्सेप्ट, जेव्हा ए इंटरसेक्शन बी आलं तुम्हाला त्यावेळेस काय करणार? दोघांमधले तुम्ही काय करणार? कॉमन एलिमेंट्स लिहिणार. ज्यावेळेस ए युनियन बी आलं तेव्हा दोघांनी मिळून जॉईन करून लिहिणार, दोन दो, दोघं काय करणार? जॉईन करून लिहिणार आहेत. आणि डिसजॉईंट सेट म्हणजे एकही कॉमन एलिमेंट नाही. डिसजॉईंट म्हणजे नो कॉमन एलिमेंट, डिसजॉईंट म्हणजे नो कॉमन. ह्या तीन कन्सेप्ट I think तुमच्या क्लिअर झालं असेल. युनियन म्हणजे युनियन करणं, एकत्रित करणं, इंटरसेक्शन म्हणजे कॉमन कुठले आहे दोघांमध्ये ते लिहिणं, आणि डिसजॉईंट म्हणजे नो कॉमन. सो ह्या सगळ्या कन्सेप्ट आपण एकाच डायग्रॅममधून, एकाच तुमच्या एक व्हेन डायग्रॅम आहे त्या व्हेन डायग्रॅममधून हे तुम्हाला आतापर्यंत काय काय कन्सेप्ट शिकवलेलं आहे ते चला समजून घेऊया. तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे, खूप महत्त्वाचं एक्झाम्पल आहे, त्याच्यामधून तुमच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. आपण दोन सेट घेतलेले आहे. कुठले सेट आहे? तुमचं सेट ए आहे आणि सेट बी आहे. असे दोन सेट तुम्हाला डायरेक्ट डायग्राम दिलेले आहे. दोघांच्या इंटरसेक्शनमध्ये एट आणि टेन असं दिलेलं आहे आणि इथे वन थ्री सेवन आणि इथे तुमचं फाईव्ह दिलेलं आहे. ठीक आहे, आणि सेट ए जो आहे तो सेट एमध्ये टू फोर आणि सिक्स दिलेला आहे. आणि याच्यावरून observe this Venn diagram and write the following set using the listing method. Listing मेथडचा use करून तुम्हाला सगळं एकूण नऊ प्रश्न याच्यावरती किंवा दहा प्रश्न तुम्हाला याच्यावरती विचारलेले आहे. सगळ्यात महिला पहिला प्रश्न विचारला आहे यू लिहा. यू लिहा म्हणजे काय? युनियन ऑफ the set. या सगळ्यांचं मिळून युनियन का होतं ते तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बाहेर एक रेक्टँगल पण दाखवलेला आहे. या रेक्टँगलमध्ये पण ट्वेल्व आणि इलेवन हा अंक दिलेला आहे आणि हा बाहेरचा काय आहे तुमचा नाईन पण दिलेला आहे. हा बाहेरचा काय आहे? युनिव्हर्सल सेट आहे. हे पण तुम्हाला क्लिअर आहे. मग युनियन ऑफ the set म्हणजे काय आहे? युनि युनिव्हर यू म्हणजे युनिव्हर्सल सेट. युनिव्हर्सल सेटमध्ये सगळं येणार आहे तुमचं. म्हणजे सेट एमध्ये जेवढे आहे, सेट बीमध्ये काय आहे, ते सगळे सगळे इलेमेंट त्याच्यामध्ये तुमचे येणार आहे. म्हणजे वन टू थ्री, बघा वन क्रमाने जर गेलं तर one two three four five four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. युनिव्हर्सल सेट काय सिम्पल आहे, one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. हा आला तुमचा युनिव्हर्सल सेट. एक मार्क तुम्हाला इथे मिळालेला आहे, यू लिहा. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला आहे तुम्हाला, that is write down the set A. Set एमध्ये काय काय आहे? सेट ए दिसतोय तुम्हाला काय, हा पूर्ण सेट ए आहे. मग लिहूया टू फोर सिक्स हा कॉमन हा पण येणार आहे, एट आणि टेन हा झाला तुमचा सेट ए. हा सेट ए झाला. त्यानंतर काय म्हणतात ते थर्ड थ्री नंबरला प्रश्न विचारला आहे तुम्हाला सेट बी लिहा. सेट बी म्हणजे काय, हा तुमचं पूर्ण हं बघा एकाच प्रश्नावरून तुमच्या सगळ्या आत्तापर्यंत ज्या ज्या कन्सेप्ट मी शिकवलेल्या आहेत त्या सगळ्या क्लिअर होत आहेत. आता सेट बी म्हणजे तुम्ही सगळं हे लिहिणार काय, वन, हां वन नंतर काय येईल, थ्री येईल, मग फाय सेवन मग एट आणि टेन हे काय येईल तुमचे सेट बीमध्ये येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर चौथा प्रश्न विचारलाय तुम्हाला. त्यानंतर त्यांनी आपल्याला विचारलंय what is A union B. A union B काय आहे? ए युनियन बी काय सांगितलं, युनियन म्हणजे एकत्रित करायचं, ए आणि बीला एकत्रित करायचं. मग ए आणि बीला जर एकत्रित केलं तर काय येईल तुमचं, one two three one two three four five six seven eight आणि टेन येणार आहे. फक्त हे एट आणि टेन एमध्ये पण आहे आणि बीमध्ये पण आहे, म्हणून डबल लिहायची गरज नाही आहे. मग तुमचं ए आणि याच्यामध्ये काय येईल तुमचं one two three four five, त्यानंतर सिक्स पण येईल, सेवन एट आणि टेन येईल, नाईन येणार नाही कारण नाईन काय आहे तुमचा बाहेर आहे. मग याच्यामध्ये बघा एट आणि टेन दोघांमध्ये काय आहे कॉमन आहे, पण मी ते एकदाच लिहिले. ए युनियन बी लिहिताना काय करायचं, एक नियम पाळायचा आहे की दोघांमधले लिहायचे पण जे कॉमन आहे ते डबल डबल लिहिण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. सो इथे चार मार्क मिळाले. Universal write down universal set म्हणजे सगळे मिळून ह्या सेटमध्ये काय काय ते सगळे लिहून काढायचे. ए म्हणजे फक्त एमधले लिहायचे, बी म्हणजे फक्त बीमधले लिहायचे, ए युनियन बी म्हणजे हे हे दोघं मिळून कोणते कोणते इलेमेंट्स आहेत ते लिहायचे आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं आहे A intersection B. A intersection B काय आहे हा विचारलेला आहे, म्हणजे दोघांमध्ये कॉमन काय आहे. इंटरसेक्शन म्हणजे काय, कॉमन, उलटा यू काढलेला आहे. मग काय कॉमन आहे तुमचे एट आणि टेन. सो अशा पद्धतीने फाईव्ह मार्क्स तुम्हाला इथे मिळालेले आहे. त्यानंतर पुढचा आपण क्वेश्चन बघूया. सिक्स नंबरचा जो क्वेश्चन आहे, सिक्स नंबरमध्ये तुम्हाला विचारलेला आहे ए कॉम्प्लिमेंट काय आहे. ए डॅश म्हणजे काय, ए कॉम्प्लिमेंट. साधी गोष्ट आहे, ए कॉम्प्लिमेंट म्हणजे ए सोडून, ए एमध्ये काय काय आहे तुमचे, हे सगळे एमध्ये आहे, हे सोडून युनिव्हर्सल सेटमधले सगळे लिहायचे, ते झाले ए कॉम्प्लिमेंट. ए सोडून, मग आता हे सोडून काय काय येईल, मग वन येईल तुमचा, वन आला, टू टू, बघा हे सगळे याच्यातले सोडायचे. हां, समजा टू फोर सेवन म्हणजे टू फोर सिक्स एट आणि टेन हे सोडून, ए सोडून जे उरलेले त्याला आपण ए कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. मग काय उरलं तुमचं, one three five seven nine eleven आणि ट्वेल्व. हे काय झाले तुमचे ए कॉम्प्लिमेंट इथे आलेले आहे. समजतंय तुम्हाला ए कॉम्प्लिमेंट म्हणजे काय? आता पुढे विचारलं आहे बी कॉम्प्लिमेंट काय आहे. बी सोडून, बी मध्ये काय आहे one three five seven eight ten, हे सोडून उरलेले युनिव्हर्सल सेटमधलेचे one three five seven eight, हां हे सोडून बघा one three five seven seven बघा सेवन नंतर एट आणि टेन. मग आता काय काय येतील रे तुमचे बी कॉम्प्लिमेंट म्हणजे बघा हे सोडून one three five seven eight ten सोडून, हे सोडून काय येतील तुमचे मग इथे two six four two six four nine पण येईल, इलेवन आणि ट्वेल्व पण येणार आहे. हे तुमचे काय झाले बी कॉम्प्लिमेंट झाले. हां, बी कॉम्प्लिमेंट येत आहे लक्षात तुमच्या? बी कॉम्प्लिमेंट म्हणजे हे बीमध्ये जे घटक आहे कोणते, one three seven five ten eight हे सोडून उरलेले सगळे लिहायचे आहे बी कॉम्प्लिमेंट म्हणजे, म्हणजे two six four twelve eleven आणि नाईन हे काय झाले तुमचे बी कॉम्प्लिमेंट झाले. त्यानंतर अजून एक पुढचा प्रश्न विचारला आहे, what is A union B complement असा आपण प्रश्न विचारलेला आहे. ए युनियन बी, आता ए युनियन बी ऑलरेडी आपण लिहिलेला आहे. हां, ए युनियन बी कॉम्प्लिमेंट विचारले, कॉम्प्लिमेंट म्हणजे ते सोडून. मग आता ए युनियन बी मध्ये काय आहे तुमच्या one two three four five six seven eight ten हे सगळे आहे. मग हे सोडून उरलं काय तुमचं, उरले हे तीनच घटक उरले, काय नाईन ट्वेल्व आणि इलेवन. हे झाले तुमचे A union B complement, nine eleven आणि ट्वेल्व.
कारण ए युनियन बी ऑलरेडी याच्यापासून बनलेला आहे. हां, ते सोडून उरलेले घटक कोणते? नाईन, इलेवन आणि ट्वेल्व. हे झाले तुमचे ए युनियन बी कॉम्प्लिमेंट. त्यानंतर एक पुढचा पण प्रश्न विचारले आहे, what is A intersection B complement? A intersection B complement काय आहे? म्हणजे आता ए इंटरसेक्शन बी आपण ऑलरेडी लिहिलेलं आहे, एट आणि टेन, एट आणि टेन सोडून उरलेले सगळे लिहायचे आहेत. हां, हे दोघं सोडून मग सगळे येतील आपले कोणते? One two three five seven four six twelve eleven आणि नाईन. हे सगळे येणार आहे तुमचं क्रमाने जर आपण लिहायला गेलो तर. काय सोडून? एट आणि टेन सोडून उरलेले सगळे. चला आपण क्रमाने जाऊया. One two three four five six seven eight आणि टेन सोडून बरं का, एट एट नाही लिहायचं आहे, ठीक आहे, एट नाही, नाईन टेन पण नाही लिहायचा, इलेवन आणि ट्वेल्व. हे झाले तुमचे A intersection B complement. So अशा पद्धतीने एकाच फिगरवरून आतापर्यंत मी ज्या ज्या कन्सेप्ट शिकवल्या आहेत त्या तुमच्या क्लिअर झाल्या आहेत. युनियन म्हणजे एकत्रित सगळं लिहायचं, ए म्हणजे एमध्ये कोणते आहेत ते लिहायचे, बी म्हणजे बीमध्ये कोणते आहेत ते लिहायचे, ए युनियन बी म्हणजे दोघांचे मिळून लिहायचे, ए इंटरसेक्शन बी म्हणजे या दोघांमध्ये कोणते कॉमन आहे ते लिहायचे, ए कॉम्प्लिमेंट म्हणजे ह्या एमध्ये सोडून, हा एमध्ये काय आहे तुमचा two eight ten six four हे सोडून उरलेले सगळे लिहायचे, कोणते one three seven five twelve eleven आणि नाईन. हे झाले तुमचे ए कॉम्प्लिमेंट. बी कॉम्प्लिमेंट म्हणजे हा बी सोडून उरलेले सगळे लिहायचे, two four six twelve eleven आणि नाईन. त्यानंतर विचारलं ए युनियन बी कॉम्प्लिमेंट. मग आता ए युनियन बी ऑलरेडी लिहिलेलं आहे, त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजे ए युनियन बी उरलेले लिहायचे, उरलेले कोणते ट्वेल्व इलेवन आणि नाईन एवढंच आहे. पुढे A intersection B complement, A intersection B कोणता एट आणि टेन, एट आणि टेन सोडून उरलेले सगळं लिहायचं आहे, उरलेलं सगळं येईल मग हे, ठीक आहे. सो I think ह्या डायग्रॅमवरून तुमच्या ह्या सगळ्या कन्सेप्ट छानपैकी क्लिअर झाल्या असेल. So student, let see the most important topic of this lesson. Student, आता आपण या युनियन ऑफ the सेटच्या काही प्रॉपर्टीज तुमच्यासमोर दिसत आहेत. मग आता आपल्याला बघायचं आहे properties of union of the set. याच्या पण काही प्रॉपर्टीज दिलेल्या आहे, या प्रॉपर्टीज आपण लक्षात ठेवायच्या आहे. पुढे आपल्याला एक्झाम्पल सॉल्व्ह करताना ह्या प्रॉपर्टीचा यूज होणार आहे. सो पहिली प्रॉपर्टी आहे A union B is equal to B union A. म्हणजे एमध्ये समजा तुमच्या दिलेले आहे वन टू थ्री आणि बीमध्ये पण दिलेलं आहे थ्री टू वन. काय दिसतंय तुम्हाला? दोघांमध्ये सेम आहेत. मग B A union B और बी युनियन ए, समजा ए युनियन बी केलं तर काय येणार आहे तुमचं? तेच येणार आहे, सारखं सारखं रिपीट वन टू थ्रीच येणार आहे. हां, वन टू थ्रीच तुमचं इथे येणार आहे, ठीक आहे. किंवा बी युनियन केलं, बी युनियन एक जरी केलं तर काय येणार आहे दोघांचं मिळून वन टू थ्री. आपण काय करतो, दोघांचे मिळून लिहित असतो, पण त्यांच्या इथे पण काय आहे तुमचं वन टू थ्री आणि इथे पण काय आहे वन टू थ्री. मग आपण ते अंक जे आहे ते रिपीट इथे करत नाहीये, ठीक आहे. सो अशा पद्धतीने A union B is equal to B union A ही पहिली प्रॉपर्टी तुम्हाला क्लिअर झाली असेल. समजा त्यांनी दुसरी प्रॉपर्टी दिलेली आहे A is a subset of B.
ए काय आहे? बीचा सबसेट आहे. Then हां then A union B is equal to B. A union B is equal to B. समजा तुम्हाला सेट ए दिलेला आहे. सेट एमध्ये काय दिलं आहे? One two three four five असं दिलेलं आहे सेट एमध्ये. आणि सेट जो बी आहे, या सेट बीमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे? समजा टू आणि थ्री हे दिलेलं आहे. त्यानंतर समजा आपल्याला काय लिहायला लावलं? ए युनियन बी लिहा. ह्या ए युनियन बी म्हणजे दोघांचं मिळून लिहा. मग दोघांमध्ये टू, इथे पण टू आहे, इथे पण टू. मग आपण काय करतो? ए युनियन बी लिहित असताना सगळे लिहित असतो, म्हणजे कॉमन एलिमेंट्स आहे ते डबल लिहित नाही. मग वन टू थ्री फोर आणि फाय हा काय झाला? ए युनियन बी आलेला आहे. मग one two three four five आणि हा आणि हा सेट बघा तुम्ही सेम सेम आला. A is equal to A union B. मग आपण इथे म्हणू शकतो, हं काय म्हणू शकतो? That is A union B is equal to A. A union B is equal to A union B कशाबरोबर आला तुमचा? ए बरोबर आलेला आहे. And B, if B is a subset of A, B is a subset of A. So अशा पद्धतीने ही प्रॉपर्टी पण तुमची क्लिअर झाली असेल की जेव्हा ह्या दोघांचं युनियन, हा पहिला सेट आणि हा दुसरा ए युनियन बी सारखं येत असेल, तर तेव्हा A union B is equal to set A when B is a subset of A or A is a subset of B. हां, असं म्हणू शकतो ना, A is a subset of B. ठीक आहे. So let see the next property. Okay, third property काय आहे? If A is a subset of A, A हा एचा सबसेट आहे, एमधले सगळे घटक एमध्येच प्रेझेंट आहे, of A union B, of A union B हा एचा सबसेट आहे, then हां आपण काय म्हणू शकतो? B is also subset of A union B. उलटं करू शकतो त्याचं, A is a subset of A union B, then B is a subset of A union B. ठीक आहे, ही थर्ड प्रॉपर्टी दिली आहे. फोर्थ प्रॉपर्टी काय आहे तुमची? ए युनियन ए कॉम्प्लिमेंट. मग आता ए मधले सगळे घटक ए सोडून कोणते प्रेझेंट आहे तेच असणार आहे, is equal to universal set, is equal to universal set. म्हणजे तुमचा एमध्ये आहे टू थ्री आणि ए डॅशमध्ये काय आहे? हां, ए युनियन ए डॅश, हां ह्या दोघांचं मिळून त्याच्यामध्ये पण काय आहे? हां, हे सोडून काहीच नाही ना, two three A dash A A complement म्हणजे टू थ्री सोडून काहीच नाही. मग आता ह्या दोघांचं युनियन केलं, ए युनियन ए कॉम्प्लिमेंट केलं आपण, काय येईल तुमचं? टू थ्रीच येणार आहे, हा एम्प्टी सेट येणार आहे तुमचा, is equal to universal set. आणि टू थ्री काय आला तुमचा? युनिव्हर्सल सेट आलेला आहे. ठीक आहे, सिम्पल आहे. त्यानंतर एक पाचवी प्रॉपर्टी दिलेली आहे तुम्हाला. पाचवी प्रॉपर्टी काय दिलेली आहे? A union A, A union A असेल तर काय येतो तो सेट एमध्ये, सेट एच येत असतो. ठीक आहे, म्हणजे समजा ए दिलेला आहे तुमचा ए बी सी, मग ए युनियन बी म्हणजे काय? दोघांचं मिळून काय होणार आहे तुमचा? ए बी सीच बनणार आहे. हा सेट एच येणार आहे. त्यानंतर सहावी एक प्रॉपर्टी दिलेली आहे, A union empty set. Empty set किंवा फाय म्हणत असतो. A union M is A union M C empty set काय असतो तुमचा? एच असतो. म्हणजे समजा एमध्ये दिलेले आहे तुमचे घटक टू आणि थ्री दिलेले आहे आणि तुमचा एम्प्टी सेट हां हा काय आहे तुमचा? एम्प्टी सेट आहे. या दोघांचं मिळून काय बनल रे तुमचं? A union empty set मिळून काय होईल? हा टू थ्रीच बनणार आहे, टू थ्रीच बनणार आहे, म्हणजेच सेट ए बनणार आहे. टू थ्रीच म्हणजे काय? सेट ए. सो अशा पद्धतीने तुमच्या ज्या प्रॉपर्टीज आहे, properties of union of the sets, या सहाही प्रॉपर्टी आपण इथे क्लिअर केलेल्या आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता number of elements in the set हा एक महत्त्वाचा टॉपिक इथे राहिलेला आहे, तो आपण इथे क्लिअर करणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो तुमच्या काही शंका असेल हं किंवा काही प्रश्न असेल, अजून तुमचं शिकवण्याविषयी काही अडचणी असेल तर त्या पण तुम्ही याच्यामध्ये शेअर करा कमेंट सेक्शनमध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.